मी आता दादर येथील आयडियल दहीहंडी जी आहे तिथे उपस्थित आहे. इथे मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे महिला पथक येतं, अंध पथक असतं किंवा सेलिब्रिटी मंडळी इकडे मोठ्या प्रमाणात हजेरी लावत असतात. आणि दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर दहीहंडी महोत्सव जो आहे मोठ्या उत्साहात साजरा होतोय आणि आयडियलला काही कलाकार उपस्थित आहे आणि आता माझ्यासोबत आहे सूर नवा ध्यास नवा या कार्यक्रमाचे काही स्पर्धक. कसे आहात तुम्ही आणि अ, मजा येते का तुम्हाला?
खूप मजा येते.
तुमच्यासाठी पहिलाच अनुभव आहे ना, कारण असे गेस्ट म्हणून तुम्ही आलात आज, तर ते कसं आहे?
खूप मस्त वाटतंय. सगळ्यांची एनर्जी एवढी कमाल आहे इकडची की खूप असा जोश आलाय अंगात एकदम.
मला वाटतं तुमची ही एनर्जी कमाल आहे, कारण तुमच्या गाण्यांवरती लोक ठेका धरतायत. तर आज दहीहंडी महोत्सव, कोणतं गाणं, अर्थात तुम्ही विविध गाणी तिथेही गाताय, पण अं, गोपाळ गाला आणि दहीहंडी याची कोणती गाणी एकत्र गालात?
आम्ही गोविंदा रे गोपाळा ते सगळे एकत्र.
चालेल.
आला रे आला. हा, वन टू. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. टेन्शन नाही गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
खूप छान, खूप खूप धन्यवाद. मस्त एन्जॉय करा. तर तुम्ही बघताय की अ, दहीहंडी उत्सवात हे कलाकार हजेरी लावून आजच्या सणाचा उत्साह वाढवताय, आनंद द्विगुणित करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट तन्मयसह मी प्रेरणा जंगम, letsupp marathi, Mumbai.